हॅलो शिंगलेल्या हॅलो चल पोरं घ्या. One two three four. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय काय आशिक बनाया आपने हे नाही नाही आशिक बनाया आशिक बनाया आशिक बनाया. चल तुम सुन निगाहें कहीं असर देखा कहीं आशिक बनाया. सागरला पाठवा हे प्रणेश, ही शूटिंग सागरला पाठवा. बघा सुंदर बारी अशी झालेली आहे आणि असंच लोकांचं प्रेम असू द्या. चावट गाण्यामध्ये काय अर्थ नाही ना. हो, सुंदर गाणं ऐकायचं माझं. बघा मी जे गाणं गाणार सगळी लोक रडणार असं गाणं गाऊ का? हा पाहिजे म्हणून म्हणायचं आहे. हम्म, माझी कॅसेट होती काशीनाथ गोरुलेने केलेली आहे, माझ्या हृदयाची रुदाली shakti tura. त्याच्यात एक गाणं होतं, श्री हनुमान भारुड मंडळ केळणे गोमलेवाडी, भोसले घाटात अपघात झाला भारुडाची गाडी. उमेश दादाने मला बेसूर वाटते, आवाज का नाही आज? हा I am sorry. Umesh दादाने साथ सोडली. माझा आवाज जरा मला हे वाटतोय. उमेश दादाने साथ सोडली, मग एवढ्या दिवसांची दोस्ती तोडली. गाणं कसं आहे? आज दुःखाची घटना या भारत देशामध्ये घडलेली आहे. ट्रेनमध्ये ऍक्सिडेंट का रोज होता तो, आज आपण पाहिलं मुंबईला झालेला, बरोबर ना? स्वतःची काळजी आपण घेतली पाहिजे. आपली कॅसेट येते यावर्षी, चल जाऊ राणी गणपतीला, चल जाऊ राणी गणपतीला, ही कॅसेट महाकाल भवनच्या स्टुडिओला रेकॉर्डिंग होणार आहे. आणि महिला shakti tura, कोणाला डाग लावायचा ना, आज मला पण कळलं की एवढे केस झाले तेवढं, अरे माझ्या डोक्यावर केस नाही तेवढं माझ्यावर केशी आहेत. हा हा मामे बाकी पाणी काम आहे, म्हणून म्हणायचं आहे. बघा दुःखाची ती घटना होती. ऐ tejal, तुझी तासणार आहे थोडीशी मी नंतर. हा काय वाढलेस? कलिंगड बरा, कलिंगड काय हो, कलिंगड बरा, तो पावसाळ्यात तरी कापून खातो, उन्हाळ्यात सॉरी. हा बघा एक गाणं गाऊन बाईना एक टिचकी देणार, चुटकुला तर मी आज घेणारच आहे. बाई पोरा होतील तेव्हा बघा, मग तुम्हाला कळेल. ए ते जरा घे. माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल. माळीबुवा, हे बऱ्याच गायिकेनं माझं गाणं आहे, अजून कोणी तोडलेलं नाही, म्हणून कसं गाणं बघा. बाई तुम्हाला होय, तुमची पोरं तुमच्या बारशाला. बाईंचा वाढदिवस आहे आणि माळीबुवांची तुमची बारी आहे. मला नाही गावावर तर येता आलं नाही तरी माझ्या शुभेच्छा तुम्हाला लाख लाख असतील. जमलं तर मी नक्कीच येणार, नक्कीच येणार मी, बरोबर ना? वेळ नाही भेटत. बाई म्हणतात बुवांचा पोल्ट्री फार्म कोंबड्यांचा धंदा आहे. हाय माझा धंदा आहे. हा बरेच बुवा कोंबड्या कापायला असतात आपल्याकडं. <laughs> हा खेचतोय कोण मला खालनं? पैसे आहेत काय? माझं छकुल छकुल माझं सोनुल सोनुल. बाई पुढच्या वर्षी तुमचा बड्डे नाही, पुढच्या वर्षी तुमच्या पोरग्याच्याच बारशाला सनसभाची बारी असणार आहे. कुठं? रत्नागिरीत. मग ते लहान बाल झाल्यावरती बाई काय म्हणणार आहे बघा, युट्यूबला आज घातलंच पाहिजे गाणं. त्या पूनमताई आगरकर भेटतील ना भेटतील, तिला माझा हा जड गाणं आहे. आणि आपण छाती टोक सांगतो, आपलं गाणं म्हणजे आपलंच गाणं आहे. म्हणून कसं आहे बघा माळी बुवा, बाईना म्हणजे sandesh दादा कुठे आहेत? राग नका म्हणून, प्रेमाचा विषय आहे, पण कसा देतोय बघा. ह्यांना पोरगा झाला की ते खेळवणार ना अंगा खांद्याव. काय हो घेऊ गाणं?
बारा वाजलेत का सगळ्यांचेच वाजलेत? बारा सगळ्यांचे वाजलेत. माळीभाऊ ऐकायचं आहे म्हणून म्हणायचं आहे बघा. मग tejal आणि sandesh दादांना मुलगा होईल म्हणजे मी मामा, मग मी मामा जाणार तिथे. मग ही दोघं काय म्हणणार बघा. हम्म, माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल,
माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल,
माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल,
माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल,
त्याच हातामध्ये धरते tejal नोनूल नोनूल, माझ
छकुल छकुल माझ सोनुल सोनुल, माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल.
लाडाना आपण खेळवतो. पाच मिनिटामध्ये एकच गाणं मी गातोय. आता काय जास्त शायनिंग मी मारत नाही, कारण माझी शायनिंग पहिल्या बारीमध्ये पडलेली आहे, आहे की नाही? बघा, अपघात झाला तर विमानाचा अपघात झाला, ट्रेनमध्ये रोज मरतात. असं कुणी ट्रेनमध्ये प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची. गाईचं गाडीचं पायदान आणि आपलं फलाटातलं अंतर बघूनच प्रवास करायचा. हा बरोबर ना? बॅगा लटकावाल आणि कुठंतरी लटकाल त्याला सरकार जबाबदार नाही. म्हणून त्या विमानाचा अपघात झाला आणि गाणं कसं गातोय, माझी चाल आहे, माझीच चाल आहे साहेब. एक यांची चाल आहे, राजा बागुलची चाल आहे. दुःखाची ही घटना साहेब कळवी ते पत्राने. कसा विषय बघा दिलाय. अरे अहमदाबाद लंडन विमान, अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. बरोबर ना? अरे का रिस्पॉन्स होता का नाही? का चावट पाहिजे? चावट पाहिजे? चावट लय बेकार चावट आहे मी, आपल्याशी काय बारे. हा म्हणून म्हणायचं आहे, अरे अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. मग जनता भारताची, जनता भारताची सारी रडली ना, जनता भारताची सारी रडली ना, अशी दुःखाची घटना घडली ना. जनता भारताची सारी रडली ना, अशी दुःखाची घटना घडली ना.
जनता भारताची सारी रडली ना, घटना घडली ना, जनता भारताची
सारी रडली ना.
घटना घडली ना.
अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये उडाले, कित्येकांचे संसार संसार पाण्यामध्ये बुडाले. जनता भारताची सारी रडली ना, अशी दुःखाची घटना घडली, जनता भारताची.
घटना घडली ना.
मॅडम tejal शेवट करूया. कार्यक्रम होत असतील, होणार आहेत. लाईव्ह शो तर आमचे बाईंचे आमचे बरेच आहेत. हा, म्हणून बाई आपण शेवट करायला यायचं आहे. tejal ताई त्यांची इच्छा आहे ना, सणजवा शेवटी बोलवा. हा, आणखीन हे सगळे म्हणतात पाकिस्तानने हल्ला केला ते गाणं ऐकायचं आहे कोणाला? पहलगाम, पहलगाम ऐकायचं आहे? ऐका ना सरकार काय झालं परकारी, ऐका ना सरकार काय हाय परकारी, यांना दाखवा हिंदुस्तान. बाई तुम्ही यायचं शेवटच्या आरतीला तुम्हाला बोलवलंय. ऐका ना सरकार काय बाई परकारी, सार हल्ला हिंदुस्तान. जणू हे काश्मीर स्वर्ग छान, जणू हे काश्मीर स्वर्ग छान, त्यांना करूया निस्तुबा. मासा करूया हल्ला चढवू किल्ला संपू पाकिस्तान. करूया हल्ला करूया हल्ला संपू पाकिस्तान.
आता करूया हल्ला
sandesh
पाकिस्तान, आता करूया हल्ला संपू किल्ला पाकिस्तान.
शेवटचं गाणं. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत.
आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत.
कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा
होई भाग्यवंत.
कलियुगी तोची खरा तोची भाग्यवंत.
आई बाप सेवा करा तोच पुण्यवंत. आई बाप सेवा करा तोच पुण्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
शिव भोला भंडारी साई भोला भंडारी.
श्री भोला भंडारी साई भोला भंडारी.
शिव भोला भंडारी साई भोला भंडारी.
भोला भंडारी साई भोला भंडारी.
सदा साई भोला.
शिव भोला भंडारी.
साई भोला भंडारी शिव भोला भंडारी साई भोला भंडारी शिव भोला भंडारी साई भोला भंडारी.